Good morning. वाजलेले आहे सकाळचे 6 आणि मी आता निघालेली आहे फूड स्टॉलवरती, कारण मला द्यायची आहे आज 25 व्हेज थाळी. आणि बघू शकता बाहेर छान असा पक्ष्यांचा किलबिलाट चालू आहे. आणि मस्त आता एनर्जी ड्रिंक घेते, म्हणजेच आपला चहा, आणि मी निघते स्टॉलवरती. आणि व्हेज थाळीमध्ये आपण वरण भात, पनीरची भाजी आणि आळूची वडी, पापड, लोणचं असं सगळं देणार आहोत. तर इथे मी आता आळूची वडी बनवायला घेत आहे आणि त्याच्यासाठी इथे मी चिंच टाकलेली आहे भिजायला. पानं आपण स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. आणि आळूच्या वड्यांची रेसिपी तर मी टाकलेली आहे, पण मी आज 25 लोकांसाठी पनीरची भाजी कशी बनवायची ही रेसिपी मी दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. इथे आळूवडी उकडण्यासाठी ठेवलेली आहे आणि पनीरची भाजीची ग्रेव्ही बनवण्यासाठी इथे मी घेतलेली आहे हे 25 लोकांना पुरणार अशी पनीरची भाजी आहे. तर इथे घेतलेले आहे मी 1 किलो कांदे, अर्धा किलो घेतलेले आहे टॅमॅटो, छान असे मोठे मोठे लाल बघून घ्यायचे आहे. आणि इथे घेतलेले आहे मी 60 ग्रॅम काजू घेतलेले आहे, लसूण घेतलेला आहे आणि आल्याचा तुकडा. तर आपण हे सर्व कापून एकत्र छान भाजून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये 1 ग्लास पाणी टाकून हे छान आता आपण झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे. कढईमध्ये तेल टाकलेलं आहे आणि याच्यामध्ये आता थोडंसं बटर टाकून घ्यायचं आहे तेलामध्ये, म्हणजे जळत नाही. आणि इथे घेतलेले आहे मी हळद 1 चमचा, 2 चमचे लाल तिखट आणि हा किचन किंग मसाला घेतलेला आहे. आणि जे वाटण बनवलेलं त्याची ही प्युरी आहे. आणि आपण याच्यामध्ये टाकायचं आहे चवीप्रमाणे मीठ आणि हा जो किचन किंग मसाला आहे हा टाकून घ्यायचा आहे.
आणि टाकायचं आहे कसुरी मेथी. चुरून टाकायची आहे म्हणजे छान स्वाद लागतो. आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आणि उकळी आली की याच्यामध्ये आपण पनीर ॲड करणार आहोत. ग्रेव्हीला छान उकळी आलेली आहे. आपण आता याच्यामध्ये पनीर ॲड करूया. आणि कमी गॅसवर छान एक उकळी घेऊया. पनीर ॲड करून झालेले आहे आणि आपण याच्यामध्ये टाकणार आहोत अगदी चवीपुरती साखर. आणि छान कमी गॅसवर आता भाजी. इथे घेतलेले आहे मी 2 किलो बासमती तांदूळ आणि ते छान स्वच्छ धुवून एक अर्धा तासासाठी भिजत ठेवायचे आहे. एकसारखे पिठाचे गोळे करून घेतलेले आहे, कारण की मला 30 पोळ्या आणि 60 पराठे आणि मी एकटीच बनवणारी आहे, तर एकसारखे गोळे केल्यामुळे फटाफट पोळी लाटता येते. आणि छान बटर पेपरवरती मी अशा थंड करून घेत आहे पोळ्या. वड्या छान थंड झालेल्या आहे आणि कापून घेतलेल्या आहे. आणि आता इथे मस्त असे ट्रायंगल पराठे मी बनवत आहे. आणि याच्यामध्ये ना ओवा टाकलेला आहे, खूप टेस्टी लागतात पनीरच्या भाजीबरोबर. डाळ पण झालेली आहे आणि छान स्वयंपाक सगळा तयार झालेला आहे. आता मी पॅकिंग करायला घेते. आणि अशा पद्धतीने आपलं सर्व जेवण तयार झालेलं आहे. आपण आता पॅकिंग करायला घेऊया. छान पॅकिंग झालेली आहे. अशा पद्धतीने व्हेज थाळी दिलेली आहे. इथे आहे राईस, डाळ, पनीरची भाजी, आळूवडी, गुलाबजाम आणि याच्यामध्ये आहे लोणचं.
आणि अशा पद्धतीने स्वच्छतेची काळजी घेऊन बनवलेलं अगदी टेस्टी जेवण जर तुम्हाला हवं असेल तर नक्कीच कमेंट करू शकता. धन्यवाद.